नमस्कार मित्रांनो, तुमच्या परीक्षा आता संपलेल्या असतील तर मनात प्रश्न येतो की पुढे काय करायचं. काही विद्यार्थी जे की मागचाच विचार करत बसलेले आहेत की पेपर असा गेलाय, मार्क्स कसे मिळतील, हा या पेपरात तर अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स मिळतील. काही स्टुडंट असे आहेत की ती फ्युचर त्यांचा रिझल्टचा विचार करत बसलेत, रिझल्ट कसा येईल, झालाय ना पेपर आता, मग त्या गोष्टींचा विचार का करायचा, तुम्ही मेहनत घेतली आहे तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आणि काही विद्यार्थी असे आहेत मित्रांनो की जे आपल्या करिअर ओरिएंटेड आहेत, म्हणजे ते आपले पुढचे प्लॅनिंग करण्यात लागलेले आहेत. कुठल्या सुट्ट्यांमध्ये कुठले स्किल शिकायचे आहेत, कुठल्या नवीन गोष्टी आपल्याला बिल्ड करायच्या आहेत, या गोष्टींमध्ये लागलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधले स्टुडंट आहात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुमची परीक्षा संपली आहे म्हणून एकदम रिलॅक्स होऊन जाऊ नका. रिलॅक्स पण व्हा, एन्जॉय पण करा. या सुट्ट्या परत येत नाही, पण हे वेळ सुद्धा परत येत नाही. या वेळेमध्ये तुम्ही ज्या गोष्टी शिकाल त्या तुम्हाला पुढे जाऊन खूप कामात येणार आहेत. त्यामुळे कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत, कुठल्या स्किल्सवर काम करायचं आहे, किंवा तुम्ही 10वीचे विद्यार्थी आहात, 12वीचे विद्यार्थी, पुढे जाऊन आपल्याला काय करायचं आहे या गोष्टींचा विचार करा. आपला इंटरेस्ट काय आहे ते बघा. ह्या सुट्ट्या फक्त आणि फक्त एन्जॉय करण्यासाठी नाही आहेत मित्रांनो, तर आपलं जे करिअर आहे, आपल्याला जे फ्युचर बनवायचं आहे आपल्याला, त्या गोष्टींची प्लॅनिंग आणि त्यानुसार आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्या स्वतःमध्ये इम्प्रूव्ह कराव्या लागतील यासाठी त्या आपल्याला युटिलाइज करायच्या आहेत. मित्रांनो, परीक्षा तर संपली, पुढे आपण रिझल्टचा विचार करतो. तर रिझल्टचा विचार, रिझल्ट काहीही येवो, कमी मार्क्स मिळवो, जास्त मार्क्स मिळवो, फेल्युअर असो, सक्सेस असो, त्यातून आपल्याला काही गोष्टी शिकायच्या आहेत. जिथं आपण चुका केल्यात, कुठे आपलं चुकलंय किंवा आपण अजून काय चांगलं करू शकतो, या गोष्टींचे प्रयत्न आपल्याला करत राहावे लागतील. तुमचा रिझल्टच सर्व काही तुमचं डिसाईड नाही करत मित्रांनो. आता जे जो तुमचा रिझल्ट येईल तो तुमचं करिअर नाही डिसाईड करत की तुम्हाला इतके मार्क्स मिळाले म्हणजे तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्हाला जास्त चांगले मार्क्स मिळाले म्हणजे तुम्ही करिअर खूप छान पद्धतीने तुमचं ग्रो करणार आहात. तसं काहीच नाही मित्रांनो. तुमच्या मार्कशीटवरून तुमचं फ्युचर हे ठरत नसतं. त्यामुळे रिझल्टचा विचार इतका नका करू, तो वेळ वाया नका घालू, तो वेळ आपल्या कुठल्या नवीन गोष्टी शिकण्यामध्ये युटिलाइज करा. तर मित्रांनो, नुसता रिझल्टचा विचार करून किंवा एकदम रिलॅक्स होऊन ही वेळ वाया नका जाऊ देऊ. तर या वेळेचं युटिलायझेशन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, तर तुम्हाला ज्या काही छंद असतील, तुमच्या हॉबीज असतील त्या ट्राय करा. स्वतःला थोडासा वेळ द्या. आपल्याला कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे हे अनालिसिस करा.
मित्रांनो, तुमचा काय इंटरेस्ट आहे यावरून तुम्ही तुमचं पुढचं डिसिजन घेऊ शकता. तुम्हाला कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे यानुसार तुम्ही जर 10वीत असाल तर 11वी 12वीला आपल्याला काय करायचं आहे किंवा कुठली स्ट्रीम घ्यायची आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स कुठलं चूज करायचं आहे किंवा आपल्याला डिरेक्ट डिप्लोमा करायचा आहे, या गोष्टींचा विचार या गोष्टींनीच होईल की तुम्ही तुमच्यामध्ये कुठला इंटरेस्ट आहे. आपण रिझल्ट लागेल, रिझल्टच्या मार्कांवर डिसाईड करू, तोपर्यंत ही वेळ वाया नका घालू, कारण की तुमचं मार्क्स हे तुमचं करिअर डिसाईड नाही करत मित्रांनो. तुमचं इंटरेस्ट काय आहे, जर तुमचं टार्गेट फिक्स असेल, तुमचं गोल हे फिक्स आहे की मला इंजिनियर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला वकील व्हायचंय, हे जर तुमचं फिक्स असेल तर तुम्ही त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टींचा अभ्यास करू शकता. जर तुम्हाला माहीतच नाही की तुमचा इंटरेस्ट काय आहे तर तुम्ही त्या गोष्टींना वेळ द्या. ठीक आहे मित्रांनो, सेल्फ इम्प्रूव्हमेंट करा, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करा, कम्युनिकेशन स्किल हे वीक असतील तर यावर काम करा. जर तुम्हाला काही कम्प्युटर स्किल, कोडिंगमध्ये इंटरेस्ट असेल, त्याचे कुठले कोर्सेस असतील तर ते कोर्सेस करा. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही सुट्ट्यांमध्ये करू शकता. तुमचं गोल टार्गेट फिक्स असेल तर त्यानुसार तुम्ही छान छान असे यूट्यूबला बरेच पॉडकास्ट असतात, ते तुम्ही ऐकू शकता. त्यातून तुम्हाला वे समजेल की तुम्हाला नेमकं आता करायचं काय आहे, पुढे कुठलं डिसिजन घ्यावं लागणार आहे, या गोष्टी तुम्हाला यातूनच समजणार आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स मिळाले, मित्राला किती मार्क्स मिळाले ह्या गोष्टी कंपेअर करू नका. माझा मित्र ह्या लाईनला जातोय, सायन्स लाईनला जातोय म्हणून मी पण सायन्स लाईन घ्यायला पाहिजे का? तुमचा इंटरेस्ट आहे का त्यात? इंटरेस्ट नसेल तर जाऊ नका. तुमचा ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्या गोष्टीकडेच वळा. मित्र सांगताय, समाज सांगतोय, सोसायटी सांगते म्हणून आपण ह्याच गोष्टी करायला पाहिजेत असं करू नका, त्यात तुमचं नुकसान होईल. तुम्हाला स्वतःला ठरवायचंय आणि हे तुम्ही स्वतः केव्हा ठरवू शकता, जेव्हा तुम्ही स्वतःला टाइम द्याल. तर या सुट्ट्या तुम्हाला या गोष्टींमध्ये युटिलाइज करायच्या आहेत. तुम्हाला अजून कुठले काही बेस्ट कोर्सेस असतील ते सुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करेल. जर तुम्हाला सुट्ट्यांमध्ये कुठले बेस्ट कोर्सेस हवे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा की यावर सुद्धा व्हिडिओ हवा आहे, तर मी नक्कीच यावर सुद्धा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल की कुठले कोर्सेस तुम्हाला सुट्ट्यांमध्ये करता येतील ॲज अ स्टुडंट म्हणून. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला स्वतःला वेळ द्यायचा आहे, सर्व गोष्टी बॅलन्स करायच्या आहेत. एन्जॉय पण करा, तुमचे स्किल इम्प्रूव्ह पण करा आणि थोडं रिलॅक्स, माइंड फ्रेश आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून सर्व गोष्टींवर काम करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर, आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळत असतील. See you in the next video.